नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं मॉम्स किचनमध्ये खूप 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 मनापासून स्वागत आहे. Thanks for 1K subscriber. आज आपण बनवत आहोत stuff aloo paratha with cheese. यासाठी आपण एका कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल टाकलेलं आहे. तेल तापलं की आपण मोहरी टाकणार आहोत. मोहरी तडतडली की आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं थोडंसं लालसर झालं की आपण इथे हिरवी मिरची अशी बारीक कापून टाकलेली आहे आणि ह्यानंतर आपण इथे टाकणार आहोत बारीक कापलेला कांदा. अशा प्रकारे आपल्याला हे सर्व जिन्नस मस्त असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आपल्याला हे जास्त लाल न करता थोडंसं कांद्याचं वास जाईपर्यंत आपल्याला हे परतवायचं आहे. आणि आता आपण इथे टाकणार आहोत, इथे टाकलेलं आहे आपण कसुरी मेथी आणि हे सर्व आपण छान असं मिक्स करून घेऊया आणि इथे चवीपुरतं मीठ टाकूया. अशा प्रकारे आपण आता इथे हळद टाकलेली आहे आणि इथे आपण आता काश्मीरी लाल तिखट टाकणार आहोत. हिरवी मिरची आपल्याला इथे टाकलेलंच आहे. लाल तिखट पण आपण इथे कलर छान दिसतो पराठ्याचा, त्यामुळे टाकत आहोत. हे बटाटे उकडून आपण साल काढून स्मॅश करून घेत आहोत आणि ह्या फोडणीमध्ये आपण हे स्मॅश बटाटे टाकायचे आहेत. मस्त असं हे आपल्याला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं हे परतून घ्यायचं आहे. मस्त हे परतून झालं की आपण छान इथे मूठभर कोथिंबीर बारीक कापून टाकलेली आहे. हे आहे आपलं पराठ्याचं स्टफ. आणि आता आपण हे छान मिक्स करून घेऊया आणि इथे आपण गॅस बंद केलेला आहे. आता आपण कणिक मळून घेऊया. त्यासाठी आपण इथे घेतलेलं आहे 2 वाटी गव्हाचं पीठ.
खूपच असं सॉफ्ट, एकदम मऊसूत असे हे पराठे बनतात. आणि ह्यात आपण टाकूया 2 चमचे बेसन. ह्यानीच आपले पराठे एकदम असे मऊ होतात. आणि इथे मी टाकत आहे अर्धा चमचा ओवा, थोडंसं त्याला असं घासून टाकायचं आहे हातावर आणि तेल टाकूया आणि हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग आपण इथे थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान हे एक गोळा तयार करून घ्यायचं आहे. जास्त घट्ट आणि जास्त सैल असं आपल्याला नाही मळायचं आहे. आपलं पोळ्यांना कसं, चपात्यांना कसं पीठ मळतो त्याप्रमाणे आपण इथे ह्या पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. मंडळी, जर तुम्ही इथपर्यंत माझा व्हिडिओ पाहिला असेल तर प्लीज माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आपण हे एक 10 मिनटं भिजत ठेवलेलं आहे. आणि इकडे आपण कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्या टाकत आहोत आपण 10-12 पाकळ्या लसणाच्या आणि चवीपुरतं मीठ. हे आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. आणि इथे मी 2-3 चम्मच dahi घेतलेलं आहे. ह्या दह्यामध्ये आपण ही जी कोथिंबीर आणि लसणाची पेस्ट आहे ही टाकायची आहे. हे आपल्याला पराठ्यांसोबत खाण्यासाठी हे डीप आहे, खूपच छान असं टेस्टी लागतं, एकदा नक्की करून बघा. आणि आता आपण इथे पराठे बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक गोळा घेतलेला आहे. चपातीपेक्षा थोडं जास्त पीठ आपल्याला घ्यायचं आहे. पराठे म्हणले की थोडंसं जाडसर असे असतात, म्हणून आपण इथे पिठाचा गोळा थोडासा मोठा घ्यायचा आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे तुम्ही जर भरलात तर पराठा कधीच फुटणार नाही. आधी आपण गोळा घेऊन असं थोडंसं लाटून घ्यायचं आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये हे जो स्टफ तयार करून ठेवलेला आहे बटाट्याचा तो आपण टाकत आहोत. हे बघा, असं आपण हे टाकलेलं आहे आणि त्यातच आपण इथे चीज खिसून घ्यायचं आहे.
आवडीप्रमाणे तुम्ही इथे कमी जास्त चीज टाकू शकता आणि अशा प्रकारे तुम्ही इथेही मस्त असं फोल्ड करून घ्या. ते बघा, असं जर तुम्ही केलात तर हा पराठा बिलकुल फुटणार नाही. असं छान असं दाबून घ्यायचं त्याला. आणि हे आपण आता खालीवर पीठ लावून गोळ्याला हलक्या हाताने आपल्याला हे पराठा लाटून घ्यायचा आहे. कडेकडेने आपल्याला हे लाटायचं आहे. मस्त असं हे पराठा झालेलं आहे. आपण आता तव्यावरती थोडंसं तेल टाकून छान दोन्ही साईडने आपण खरबूस होईपर्यंत हा पराठा भाजून घेऊया. आता सर्विंगसाठी आपण ताट तयार करत आहोत. हे बघा, एक आपण जे मिक्स करून ठेवलेले आहे दही, ते आपण ताटात वाढून घ्यायचं आहे. आणि इथे पराठा पण मस्त असं खरबूस झालेला आहे. अशा प्रकारे दोन्ही साईडनी भाजून झालं की आपल्याला सीध्या जे आपण काढणार आहोत त्या साईडनेच आपल्याला इथे चीज खिसून घ्यायचा आहे आणि असं फोल्ड करून आपण हे सर्विंगसाठी ठेवणार आहोत. किंवा तुम्ही हे पराठा रेडी झाल्यावर खाली ताटात घेऊन पण तुम्ही हे गरम गरम पराठ्यावरती चीज खिसून घ्या. अशा प्रकारे आपलं खूपच टेस्टी, खूपच छान असं हे aloo paratha with cheese ready आहे. नेहमी खात रहा, हसत रहा, आनंदी रहा. Bye bye, take care. Wow.